The Daily Update News.
लाचखोरीचा पर्दाफाश, यवतमाळच्या पोलीस निरीक्षकाला 1 लाखाची लाच घेताना अटक. यवतमाळ शहर आणि पोलीस दलात मोठी खळबळ उडवणारी घटना घडली आहे. येथील अवधूतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेश रमेशराव रणधीर यांना आज 12 डिसेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबीने 1 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. उसने दिलेले पैसे परत मिळवून देण्यासाठी रणधीर यांनी ही लाच मागितली होती. एका तक्रारदाराने त्याच्या मित्राला दुसऱ्या एका मित्राकडून 6 महिन्यांसाठी 10 लाख रुपये मिळवून दिले होते. मात्र मुदत संपूनही संबंधित मित्राने पैसे परत केले नाही. याबाबत तक्रारदाराने 10 डिसेंबर रोजी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेत पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांनी पैसे परत मिळवून देण्यासाठी तक्रारदाराकडे 5 लाख रुपयांची लाच मागितली होती. एसीबीचा सापळा आणि अटक. पोलीस निरीक्षकाच्या मागणीनंतर तक्रारदाराने थेट अमरावती येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे म्हणजेच एसीबी कडे धाव घेतली आणि तक्रार नोंदवली. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक रणधीर हे 3 लाख रुपये लाच घेण्यास तयार झाल्याचे निष्पन्न झाले. आज 12 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास एसीबीच्या पथकाने अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये सापळा रचला. पोलीस निरीक्षक रणधीर यांना त्यांच्या कार्यालयात लाचेचा पहिला हप्ता म्हणून 1 लाख रुपये स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली. तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. आरोपी नरेश रमेशराव रणधीर, वय 52 वर्ष, हे मूळचे अमळनेर, जिल्हा जळगाव येथील असून यवतमाळ येथे कार्यरत आहेत. त्यांच्या विरोधात अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही धडक कारवाई अमरावती परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक बापू बांगर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, स्वप्नील निराले आणि त्यांच्या पथकाने केली. या कारवाईमुळे पोलीस दलातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर पुन्हा एकदा एसीबीचा वचक सिद्ध झाला आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.